खंडेराजुरीचा जवान अंगाच्या हळदीनं सीमेवर रवाना मिरजेत मुस्लिम बांधवांनी विजयाच्या घोषणा देत दिल्या शुभेच्छा भारत पाकिस्तान युद्ध सुरू झाले असल्यानं देशातील सुट्टीला गेलेल्या जवानांना देश सीमेवर परत बोलावलं जात आहे कोणाचं लग्न तर कोणाचं काही घरगुती कारण पण अशाही परिस्थितीत न डगमगता देशसेवेचं व्रत घेतलेल्या भारतीय जवानांनी सीमेकडे कूच केलं आहे त्यातील खंडेराजुरी येथील प्रज्वल रुपनर या पंधरा जवानाचं जवानाचे पंधरा दिवसापूर्वी लग्न झाले असताना हळदीच्या अंगानं सीमेवर रवाना झालाय आज मिरज रेल्वे स्थानक इथं नातेवाईकांनी निरोप देत अभिमान व्यक्त केला सिद्धेवाडीतील रूपनर कुटुंब हे देशसेवेत तिसरी पिढी असून देशसेवेचा वारसा पुढे असाच राहणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे यावेळी मिरज शहरातील मुस्लिम बांधवांनी प्रज्वल रूपनर यांना शुभेच्छा देऊन भारत मातेच्या विजयाच्या घोषणा दिल्या

नाव प्रज्वल जिल्हा राहणार मी माझं मा लगीन होऊन एक पंधरा दिवस झालं मला फोन आला असं असं ऑपरेशनला जायचं त्यामुळे यावं लागल त्यामुळे मी घरचा ना विचार करता देशासाठी देशा लढीन यासाठी मी निघालो घरची माझी हीच तिसरी पिढी आजोबा वडील चुलता भाऊ आणि मी आमची तिसरी पिढी देशसेवेसाठी देशसेवा करत आहे त्यासाठी आज चालू गुजरातला खंडेरा गुरुचे नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्ह्याचे भूषण असलेले हे रुपनूर कुटुंबीय त्यांच्या तीन पिढ्या सलग देश सेवेसाठी रुजू आहेत त्यांचे आजोबा कैलासवासी भूपाल रुपनूर त्यांचे वडील हिम्मत रुपनूर त्यांचे चुलते गोरख रुपनूर तर त्यांचे भाऊ प्रमिल रुपनूर तर आताच नुकतेच लग्न झालेले आमचे बंधुराज प्रज्वल रुपनूर ऑपरेशन सिंदूर साठी हा अंग उतरला नसतानाही देशसेवेसाठी पूर्णपणे वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि सीमेवरती खडा पहारा देणाऱ्या सर्व वीर जवानांना माझी मानवंदना धन्यवाद